नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. बबलू पहलवान या वर्षी खेळणार का नाही? सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि कुस्ती शौकीनाची नजर राहणार आहे मित्र. मागच्या सीझन मध्ये बबलू पहलवान जैतुबा महाराजच्या डोंगराळे कुस्ती मैदानमध्ये आपल्याला पहिल्यांदा बघायला भेटला होता मित्रांनो. आणि या वर्षी बबलू पहलवानवरती कुस्ती प्रेमीची नजर राहणार आहे. मागच्या सीझन मध्ये बबलू पहलवानच्या आपल्याला दोन तीनच कुस्ती आपल्याला इन युट्यूब चॅनलवरती बघायला भेटले होते मित्रांनो. तर कुस्ती प्रेमींना वाटलं बबलू पहलवान मागच्या सीझन मध्ये कुस्ती खेळला नाही, तर मित्रांनो मागच्या सीझन मध्ये बबलू पहलवान खेडेगावच्या तिकडच्या परिसरामध्ये भरपूर कुस्त्या केल्या. बबलू पहलवान सुवारी डावचा बादशाह आहे मित्रांनो. सुवारी डाव जेव्हा बबलू पहलवान पहलवानला मारतो मित्रांनो, तेव्हा कुस्तीमध्ये बबलू पहलवानचा विजय पक्का राहतो मित्रांनो, यात काही शंका नाही मित्रांनो. बबलू पहलवान एक कडक आणि काटा प्लेअर म्हणून ओळखला जातो. बबलू पहलवान केळी खेडगावचा पहलवान, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगावची शाळे मित्रांनो. तर बबलू पहलवानला बघूनच बरेच पहलवान त्याला बघून कुस्ती खेळायला सुरुवात केली आणि बबलू पहलवानचा पट्टा परवीन पहलवान पोरे, तर परवीन पहलवान मोठा जोडचा पहलवान तयार होते आणि बबलू पहलवान परवीन पहलवानला सराव करून घेतोय मित्रांनो. बबलू पहलवान परवीन पहलवानची तयारी करून घेतो मित्रांनो. तर बबलू पहलवानचा पट्टा परवीन पहलवान पोरे हा कुस्ती मैदानमध्ये मोठी जोडसाठी कुस्ती करत आहे. तर बबलू पहलवान नंतर आपल्याला परवीन पहलवान एक मोठा पहलवान बघायला भेटणार आहे मित्रांनो, यात काही शंका नाही. बबलू पहलवान एक तुफानी पहलवान आहे. या वर्षी पण बबलू पहलवान कुस्ती मैदानामध्ये उतरेल आणि चांगल्या चांगल्या पहलवानला नक्की पाडेल आणि कुस्तीमध्ये विजय होईल मित्रांनो, यात काही शंका नाही मित्रांनो. बबलू पहलवानचा खास व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन आलो होतो. व्हिडिओ आवडल्यास युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपले गावाकडचे कुस्ती मैदानाचे व्हिडिओ बघण्यासाठी.